देवाच्या दारी पोलिसाची भाईगिरी, हप्तेखोरीने बरबटलेल्या पोलिसाला पडला कायद्याचा विसर. धाराशिव पोलीस दलातील पोलिसाच्या गुंडागर्दीचा व्हिडिओ व्हायरल. धाराशिव तालुक्यातील तीर्थक्षेत्र रामलिंग या ठिकाणी जमाव करून उभा असलेला एक कर-, पोलीस कर्मचारी हा एका युवकाला अश्लील शिवीगाळ करत धमकी देत आहे. हा पोलीस कर्मचारी त्या जमावातील एकाला त्या युवकाला मारायला सांगतोय आणि स्वतः देखील मारतोय. ही घटना मंगळवारी तेरा ऑगस्ट रोजीची आहे. पोलीसच गुंडागर्दीला कशा प्रकारे वाव देत आहे हे यातून स्पष्ट होते. कायदा व सुव्यवस्था राखणारे जर अशा प्रकारे शिवीगाळ, धमकी देत मारहाण करत असतील तर समाजाने यांच्याकडून कसला आदर्श घ्यावा असा प्रश्न आहे. त्यामुळे या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ निलंबनाची कारवाई करायला हवी. पावसाचा आनंद घ्या मनमुराद वस्त्र खरेदीसोबत. कळंब शहरातील काव्य फॅमिली शोरूममध्ये मिळणार रूप उजळविणाऱ्या, रुबाब वाढवणाऱ्या अशा असंख्य वस्त्रांचा खजिना. डिझायनर, प्रिंटेड, सिल्क लिनन साड्या, सिल्क शालू, पैठणीसह किड्स वेअर आणि जेंट्स वेअर. तेव्हा वेळ कसला घालवताय, या आणि आजच खरेदी करा. काव्या फॅमिली शोरूम, जिजाऊ चौक, ढोकी रोड, कळंब.